नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, फुटिंगच्या जाळीचं वजन किती किलो असते? समजा तीन बाय तीनची जाळी असेल, सर्व माप फुटामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एखादे समजा फुटिंगची लांबी तीन फूट असेल आणि रुंदी तीन फूट असेल तर त्या जाळीचं वजन किती किलो होणार आहे? समजा साडेतीन बाय साडेतीनची जाळी असेल, चार बाय चारची जाळी असेल, साडेचार बाय साडेचारची जाळी असेल, पाच बाय पाचची जाळी असेल किंवा साडेपाच बाय साडेपाचची जाळी असेल, सहा बाय सहाची जाळी असेल तर त्या फुटिंगच्या जाळीचं वजन किती किलो होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्राविषयी सुद्धा माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमची जी जाळी आहे, फुटिंगची जी जाळी आहे, त्या जाळीसाठी किती एम एमचं स्टील वापरलेलं आहे त्यावरती त्या जाळीचं वजन अवलंबून आहे. पण आपण एक बारा एम एमचं स्टील धरलेलं आहे. सर्व म्हणजे तुम्हाला जे सर्व माप सांगितलं फुटिंगचं त्यासाठी बारा एम एमचं स्टील वापरणार आहे. आता किती वजन होणार आहे तुम्हाला सांगतो. समजा तीन बाय तीनची जाळी असेल आणि बारा एम एमचं स्टील वापरलेलं असेल तर त्या जाळीचं वजन पंधरा किलोच्या आसपास होणार आहे. समजा साडेतीन बाय साडेतीनची जाळी असेल आणि बारा एम एमचं स्टील वापरलं असेल तर त्या जाळीचं वजन वीस किलो होणार आहे. समजा चार बाय चारची जाळी असेल आणि बारा एम एमचं स्टील त्या जाळीसाठी वापरलं असेल तर पंचवीस किलोच्या आसपास वजन होणार आहे. समजा साडेचार बाय साडेचारची जाळी असेल तर त्या जाळीसाठी बारा एम एमचं स्टील वापरलं असेल तर त्या जाळीचं वजन एकतीस किलोच्या आसपास होणार आहे. पाच बाय पाचची जाळी असेल आणि बारा एम एमचं स्टील वापरलं असेल तर त्या जाळीचं वजन सदतीस किलोच्या आसपास होणार आहे. साडेपाच बाय पाचची जाळी असेल आणि बारा एम एमचं स्टील वापरलं असेल तर त्रेचाळीस किलोच्या आसपास त्या जाळीचं वजन होणार आहे. समजा सहा बाय सहाचं सहा बाय सहाची जाळी असेल आणि त्या जाळीसाठी बारा एम एमचं स्टील वापरलं असेल तर त्या सहा बाय सहाच्या जाळीचं वजन टोटल पन्नास किलोच्या आसपास होणार आहे. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.